एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
भारतीय जनता पार्टी एस सी सेलच्या वतीने उल्हासनगर शहरात नरेंद्र मोदी यांची तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी नियुक्ती झाल्याबद्दल फटाके वाजवत नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. यावेळी एस सी सेलचे संयोजक मधुकर पवार, माजी नगरसेवक डॉक्टर एस बी सिंग, केंद्रीय अध्यक्ष दामोदर गायकवाड, संजय नन्नावरे, सुभाष हनवते, उषा परमेश्वरी, सरू कांबळे, कमल जाधव, शीला उसरे, ज्योती जाधव, तुलसा बन्सवाल, गीता विश्वकर्मा आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे लाडके नेते नरेंद्रजी दामोदर मोदी यांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली, याचा आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि तोच आनंद आम्ही इथं साजरा करतोय आमच्या कार्यकर्त्यांबरोबर. आम्ही असं म्हणजे आमची अशी इच्छा आहे का आणखीन पुढचे दहा वर्षही आम्हाला प्रधानमंत्री म्हणून फक्त नरेंद्र मोदीच लाभावा, हीच आमची इच्छा आहे. भारतीय जनता पार्टीचा हर हर मोदी.
देश में तीसरी बार श्री नरेंद्र मोदी जी पंतप्रधान बने हैं और भरता भारतीय जनता पार्टी की बहुत बड़ी उपलब्धि है जो इस बार नरेंद्र दामोदर दास मोदी जी को तीसरी बार अपना मंत्रिमंडल बनाने का मौका मिला. इस खुशी में उल्हासनगर खेमानी परिसर के सभी महिलाओं और पुरुष मधु पवार की अध्यक्षता में यहाँ पर पटाखे और फोड़ करके खुशियां मनाई गई. यह हमारे भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ता यहाँ उपस्थित होकर के हमारे पंत प्रधान नरेंद्र मोदी जी तीसरी बार बन रहे हैं, इसकी खुशी में हम लोग ये कार्यक्रम किए।
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.